Hey guys, it's Riya Kadam here. Welcome back to my channel with another new vlog. तर खूप दिवसानंतर व्लॉग शूट करते कारण माझ्या एक्झाम्स चालू होत्या आणि सकाळचा टाईम आहे, इतका पाऊस पडतोय बाहेर, मी तुम्हाला दाखवते. खूप 6:30 पासून पाऊस पडतोय. मी जेव्हा उठलेली तेव्हाच असं गडगड करत होतं. आता पण वीज वगैरे कडकते. खूप खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे. आणि ते मम्मी बसली आहे, मी तुम्हाला दाखवते. तर इथे आमची आंघोळ वगैरे झाली आहे सगळी मस्त. आम्ही कामं वगैरे सगळी झाली आहेत आणि बसलोय आता. नंतर चाय वगैरे पिणार आहे, चाय बिस्किट खाईल थोडंसं आणि तुम्हाला पाऊस दाखवते. सो गाईज, आमच्याकडे लाईट गेलेली, तुम्ही बघितलंच असेल किती पाऊस आहे. आणि आता मम्मी नाश्ता बनवते, तर नाश्त्याला आमच्याकडे बनतायत मस्त गरमागरम पोहे. तर मी तुम्हाला दाखवते. मम्मीने सगळं कटिंग करून ठेवलंय आणि इथे गरम करायला ठेवली आहे कढई आणि इथे मस्त पोहे भिजवायचं काम चालू आहे. आणि ते एवढं सगळं पाणी भरून ठेवलंय कारण पाणी नाही येते. आता इथे आपले पोहे रेडी आहेत आणि ते मस्त मम्मी मला आता देणार आहे खायला. तर इथे पोहे रेडी आहेत, मम्मीने मला पोहे दिलेत आणि इथे मम्मी सगळ्यांनाच पोहे देते. तर मी मस्त पोहे एन्जॉय करते पावसासोबत. बस बस. तर इथे मम्मीने पोहे दिलेत, मस्त नाश्ता आहे पोह्यांचा. सो गाईज, मी खाली गेलेली मार्केटला पप्पांसोबत सामान आणायला सगळं आणि इतका पाऊस होता ना तरी आम्ही गेलेलो, भिजत भिजत गेलो दोघं स्कूटीवर फटाफट आणि फटाफट आलो. म्हणून मी काय खालचं काय दाखवता नाही आलं, शूट पण नाही घेता आला. सो घरी मी आता आली आहे, फ्रेश वगैरे झाली, माझे केस वगैरे सगळी ओली झाली आहे परत आणि चेंज वगैरे करून आता ताई जेवण बनवते आज. प्रिया ताईच्या हाताचं जेवण आहे, दुपारी स्पेशल मेन्यू आहे. तर मी तुम्हाला दाखवते की काय मेन्यू आहे.
मम्मी थोडंसं राहू दे याच्यात.
सो गाईज, आमच्याकडे बनतीये प्रॉन्स बिर्याणी आणि मटन. तर मम्मी इथे प्रॉन्स बिर्याणी बनवतीये आणि याच्यात टाकले त्यांनी कांदे जे ताईनी कट केलेले. ह्याचा काय बनवणार आहेस?
मसाला.
ओके, इथे मसाला बनतोय आणि इथे साईडलाच मटन बनतंय. मटन शिजायचं आहे ना, मटन शिजायला आहे ठेवलंय मम्मीनी कुकरमध्ये. आणि इथे मस्त कांदे फ्राय होत आहेत. आणि इथे मम्मीने कोथिंबीर, पुदिना, मिरची आणि हे खडे मसाले. काय काय होते खडे मसाले?
दालचिनी, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता, मोठी वेलची, छोटी वेलची, चक्रा फूल.
चाकरा फुल पण होतं, चाकरा फुल त्याच्यात. सो इथे हे मसाला बनतोय. आणि पुढे काय होणार आहे?
लग्न.
अरे सांग ना पुढे काय करायचंय?
पुढे आता होईल. हा.
<laughs> ओके गाईज, तर प्रियाताईंनी इथे खूप कष्ट घेऊन मसाला वाटलाय. हे बघा, वाटण आहे जे आमच्या जेवणात असतं, म्हणजे भाजी वगैरे त्याच्यात. आणि मटनच्या ह्याच्यात मस्त पाणी टाकलंय. सूप आहे, मटन सूप ते असतं ना ते. आता मम्मी त्यातल्या शिट्ट्या लावणार. किती शिट्ट्या?
3.
3 शिट्टी. तर 3 शिट्टी द्यायची आहे मटनला. आणि साईडला इथे मस्त कांदे आणि मसाले फ्रायच होत आहेत, म्हणजे मसाला बनतोय. त्याच्यात मम्मीने मीठ टाकलंय, थोडंसं थोडंसं मीठ ॲड केलंय. आणि त्यानंतर पुढे काय काय होत आहे ते मी तुम्हाला दाखवते, स्किप नका करू.
चालेल त्याला.
काय काय टाकलंयस?
आलं लसूण पेस्ट, दही, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला आणि हळद.
बस. ओके, तर हे मिक्स करून घ्यायचं आहे.
गरम मसाला पावडर.
गरम मसाला पावडर पण टाकली आहे. आणि कशासाठी मिक्स केलं हे?
बिर्याणीच्या मसाल्यासाठी.
बिर्याणी
म्हणजे कोळंबीला मॅरिनेट करणार आहे.
टाकणार.
ह्याच्यात टाकायचं आहे. ओके, तर ह्याच्यात टाकायचं आहे. आणि इथे टॅमॅटो पण टाकलाय. टॅमॅटो गळला पाहिजे एकदम चांगला,
अगं गळला नाही, वितळला पाहिजे.
गळला पाहिजे. टॅमॅटो गळला पाहिजे.
हलव.
तर इथे आज आमच्याकडे ताई जेवण बनवते सगळं, मम्मी हेल्प करते थोडी थोडी. तर इथे हे झालंय रेडी. बिर्याणीमध्ये टाकायला मसाला दहीवाला. आणि त्याच्यात अजून काय टाकणार आहे?
बरिस्ता.
ओके, इथे बरिस्ता बनवून ठेवलाय आमच्याकडे बघा स्टॉकमध्ये. तर इथे बरिस्ता टाकलाय आणि इथे कुकरला शिट्ट्या होत आहेत, मटण शिजवायला टाकले. तर टॅमॅटो पण हळूहळू गळायला लागलाय. तर इथे दहीचा मसाला टाकलेला आहे जो बनवलेला तो.
नंतर टाक, नंतर टाक. पुदिना टाक जरा आणि कोथमीर टाक.
आता त्याच्यात थोडासा पुदिना कोथिंबीर टाकायची आहे.
बघ बस.
ओके, इथे मम्मी बटाटा सोलतीये. अरे उडू नको तेल माझ्या अंगावर.
सॉरी, चुकून झालं.
हळू हळू, कुठं जायचं नाही आपल्याला, घाई नाही.
आता याच्यामध्ये बटाटा ॲड केलेला आहे एक.
काप करून त्याची.
आता मसाल्याला छानपैकी शिजून घेऊ द्या.
तर ही कोळंबी आहे जी मम्मीनी साफ करून ठेवली आहे, आता ती आपण याच्यात टाकणार आहे. पकड घे,
तुला काय?
झाकण ठेव ताई. तर बिर्याणीचा राईस आपल्याला शिजवायचा आहे, तर त्याच्यात आपण टाकलंय पाणी घेतलंय टोपात आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर, पुदिना, 4-5 मिरच्या, थोडंसं जिरं आणि मीठ टाकलंय. आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं त्याच्यात तूप टाकणार आहे, म्हणजे 1 चम्मच तूप टाकायचंय. आणि आता हे पाणी जोपर्यंत बॉईल नाही होत तोपर्यंत आपल्याला त्याच्यात राईस नाही टाकायचा आहे. आता पाणी आपण बॉईल होऊ द्या, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे जी आपण ग्रेव्ही टाकणार आहे बिर्याणीमध्ये ती रेडी आहे. मस्त अशी ग्रेव्ही रेडी झाली आहे आणि इथे बॉईल होत आहे. अजून तर कड आला नाहीये चांगला. जोपर्यंत चांगला कड नाही येत ना तोपर्यंत राईस टाकू नका, है ना मम्मी, है ना? तर तुम्ही बघू शकता, जर असा कड आला तर आपल्याला तांदूळ टाकायचे पाण्यात. हळू टाक नाही तर भाजल. आता परत तांदूळ टाकल्यावर शिजायचंय त्याला. 80% शिजवा, 20% शिजवू नका. हा मम्मी? अरे 80% शिजवा, 20% तांदूळ शिजवू नका, कारण जेव्हा आपण दम देणार ना तेव्हा तांदूळ शिजणार त्याच्यात. तर आता आपल्या तांदूळ आहे त्याला कड आलेला आहे मस्त असं, थोडं 80% शिजवला आहे. आणि आता हा आपल्याला गाळून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि भात तुम्ही बघू शकता 80% शिजवला आहे, जास्त नाही शिजवला आहे. ओके, तर हे पाणी आपण आता गाळून घेऊया. तर आपला राईस आता गाळून झालेला आहे आणि आता आपण ह्याच्यावर ह्या टोपातच थर लावणार आहे. तर ह्याच्यात थोडंसं घी टाकलंय मम्मीनी, जेणेकरून खाली चिपकणार नाही. आता थोडासा भात लावायचा आधी, त्याच्यानंतर मग ग्रेव्ही टाकायची.
ऐक ना, थर म्हणजे दहीहंडी खेळायची आहे.
दही अंडी तुम्ही बघू शकता एवढा गरम भात आहे ना. थोडाच तुमच्यावर आहे, तुम्हाला कसे थर लावायचे. आधी भाताचा लावायचा आहे की मसाल्याचा लावायचा आहे?
बाजू बाजू.
किती थर लावणार आहेस?
दोन.
दोनच थर. छोटी दहीहंडी आहे आमच्याकडे. चल चल लाव.
कोळंबी भाताची दहीहंडी.
येस, चला तर आता ह्याच्यात जाते, त्याच्यात जाते.
हे फ्रीज मधून तो बरिस्ता दे.
काय आहे? हा, कोथिंबीर. तर चला दुसरं जात आहे पुदिना. सो पुदीना जा रहा है दूसरा, और उसमें जाएगा थोड़ा सा बरिस्ता जो हमने स्टोर करके रखा है. तर ह्याच्यात गेला बरिस्ता थोडासा. आता गाईज पुढची प्रोसेस बघा. तर इथे जे बनवली आहे ग्रेव्ही ती आता आपण ह्याच्यात टाकणार आहे. आमचे थर बघा तुम्ही, आम्ही कसे थर लावतो. ओके. <laughs> तर थर लावलाय. आता त्याच्यात पुदिना आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यानंतर परत आपल्याला राईसचाच थर लावायचा आहे. सर राईसचा थर लावा, जेवढा राईस उरलाय तेवढा सगळा लावा राईस.
मम्मी, सगळी कोथिंबीर.
थोडी ठेव बस.
तर ह्याच्यात आपण टाकतोय कोथिंबीर वरतून आणि त्यानंतर त्याच्यावर टाकायचंय थोडासा पुदिना. पुदिना मस्त टाकलाय आणि आपल्याला शेवटची गोष्ट म्हणजे बरिस्ता टाकायचा आहे. चला तर बरिस्ता टाकलाय आणि वरतून थोडीशी घी टाकायची आहे.
तर आपण जे हे पाणी टाकलंय ना, ते जे बॉईल होत होतं ना तांदूळ, तेव्हाच आपण थोडंसं पाणी काढून ठेवलं होतं बॉईल झाल्यावर, तेच टाकलंय. आणि मस्त असं घी टाका वरतून भरभरून आणि मस्त असा दम द्या बिर्याणीला. दम नका देऊ, स्लो गॅसवर ठेवा शिजायला. तर इथे आता मटण बनवतोय आम्ही आणि इथे कट करून ठेवलंय सगळं, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता. तर आता ह्याच्यात आधी आपण टाकणार आहे कांदा. घेतो मटनचा, गॅस स्लो कर.
क्लोज केली आहे.
ओके,
टॅमॅटो टाक.
टॅमॅटो टाक आता. आता टॅमॅटो टाकायचा आणि असं हलवून घ्यायचं. आता टॅमॅटोला आपण जरासं गळून द्यायचंय. <laughs>
वितळून द्यायचे.
टॅमॅटो वितळून द्यायचा आहे. त्यानंतर हे घे.
मगाशी मम्मीने वाटण बनवून ठेवलं होतं, तर हे आपण ह्यात ॲड करू.
तर आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आणि त्याच्यात लाल तिखट आपला घरचा मसाला टाकायचा. बस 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 बस, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढं टाकायचं. आणि आता हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर आता आपला मसाला परतून झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यात हे शिजवलेले जे मटण आहे ना ते टाकून घेऊया. तर आपण आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिडियम गॅसवर 5-1 मिनटं पुन्हा एकदा शिजवून घेऊया. बोल.
तर इथे आता मस्त अशी भाकरी बनवली मम्मीनी. इथे भाकरी बनली आहे आणि इथे अजून बनवते मम्मी भाकरी. हे बघा. तर इथे पप्पासाठी मम्मीने जिरा राईस केलाय आणि याच्यात आता मस्त कोथिंबीर जाते वरतून.
आणि इथे सगळं रेडी आहे जेवण. इथे मटन आणि याच्यात बिर्याणी. हे बघा, इथे मस्त मटनचा रस्सा रेडी आहे आणि ह्याच्यात बिर्याणी रेडी आहे आणि इथे जिरा राईस. तर इथे मम्मीने मस्त असं सगळ्यांना जेवण वाढलेलं. तर हे पप्पाला वाढलेलं जेवण. तिने त्याच्यात मस्त असं मटण दिलेलं, मटणचे चाप होते वगैरे आणि भाकरी दिलेली सोबत चुरून, म्हणजे पीस करून दिलेली आधी आणि नंतर मग पप्पांनी ती चुरून खाल्ली मस्त कालवणमध्ये. आणि ताईला मस्त आम्हाला बिर्याणी दिलेली आणि बिर्याणी पण इतकी छान झालेली ना, म्हणजे एकदम असं सुटसुटीत झालेला राईस, एकदम असं तुटतो ना राईस, तसं नव्हतं झालेलं आणि खूप टेस्टी होती बिर्याणी.
आता रिया टेस्ट करते आणि सांगते कशी झाली. जाम भारी झाली आहे.